नमस्कार, मी ॲडव्होकेट Nilesh Bhosle, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचा माजी मुंबई अध्यक्ष. आज आपल्यासमोर अतिशय चांगला विषय घेऊन मी बोलणार आहे. एक मराठी सिनेमा लवकरच आपल्या सर्वांच्या समोर येतोय, Mansache Ran. या मराठी सिनेमाचे प्रोड्युसर, निर्माते सन्माननीय नासिरभाई कुरेशी, सहनिर्माते सन्माननीय शरद लोखंडे साहेब यांच्याशी गप्पा मारत असताना ह्या अखंड पिक्चरची मला स्टोरी समजली, विषय कळाला आणि अतिशय वंचित समाजातील नागरिकांवरती किंवा ज्या लोकांना समाजामध्ये आपण दुर्लक्षित नेहमी ठेवतो अशा विषयाला धरून त्यांनी ज्या पद्धतीने ह्या कथेची मांडणी केलेली आहे की डोंबाऱ्याची मुलं किंवा भटक्या विमुक्त जातीतल्या काही विशिष्ट वर्गाची मुलं ज्यांना शासनाचे अनेकशे अधिकार मिळाले पाहिजेत पण ते कशा पद्धतीने वंचित राहतात आणि त्यांच्यामध्ये होणारी मग ह्या समाजामध्ये त्यांची फरफट आणि ॲडमिनिस्ट्रेशनच्या माध्यमातून किंवा शासकीय माध्यमातून त्यांना आपण कशा पद्धतीने चांगल्या पद्धतीने आयुष्यमान जगण्यासाठी, उंचवण्यासाठी आपण पुढे घेऊन येऊ शकतो आणि 75 वर्ष स्वतंत्र झाल्याच्या नंतर भारतामध्ये त्या लोकांना देखील आपण न्याय मिळवून देऊ शकतो. सन्माननीय दीपक किल्लेकर साहेबांच्या माध्यमातून मिळते, याचा मला अतिशय आनंद आहे. माझ्या माहितीप्रमाणे ही 23 फेब्रुवारीला अतिशय चांगल्या दिवशी ह्या पिक्चरचा रिलीज होणार आहे. मी सर्व महाराष्ट्रातल्या नागरिकांना आणि सर्वच भारतीयांना विनंती करेल की ह्या पिक्चरला आपण आवर्जून पाहावं आणि समाजामध्ये जो उपेक्षित वर्ग आहे ज्यांच्याप्रती आपण जागरूक नसतो अशा समाजातल्या उपेक्षित वर्गामध्ये नेमक्या अडचणी काय, आपण त्यांना काय मदत करू शकतो किंवा शासन दरबारी हा विषय जास्तीत जास्त जर लावून धरायचा असेल तर आपण नागरिक म्हणून याच्यामध्ये सहभाग कसा घेऊ शकतो, त्यासाठी आपण 23 तारखेला हा पिक्चर पाहावं आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा पिक्चर पोहोचवण्याचं काम करावं. धन्यवाद.